नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. उद्या सुरू होत आहे नवरात्री, अश्विन शुद्ध प्रतिपदा आहे उद्या. तर उद्या सर्वांच्या घरी प्रथेप्रमाणे ज्यांच्याकडे घट बसतात त्यांच्याकडे घट बसणार आहेत. ह्या 9 दिवसांमध्ये आपण जेवढं जप तप होम हवन कराल त्याचं तुम्हाला शतपटीने जास्त फळ मिळत असतं. पण तुम्ही जेव्हा नोकरी करताय, व्यवसाय करताय आणि अगदी घरी असून सुद्धा तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी करायला जमत नाही, तर देवीची 7 अशी नावं आहेत की जी रोज फक्त 11 वेळा घ्यायचे, 10 मिनिटाचा फक्त कालावधी लागतो यासाठी. तर हा तुम्ही उपाय करा. मी स्वतः केलेला आहे आणि मला रिझल्ट चांगला मिळालाय. तर देवीची ही जी 7 नावं घ्यायची रोज 11 वेळा, ती पुढील प्रमाणे. सर्वात पहिलं नाव आहे ओम श्री मात्रे नमः. दुसरं नाव आहे ओम श्री अन्नदायै नमः. तिसरं नाव आहे ओम श्री वसुदायै नमः. चौथं नाव आहे ओम श्री सचामर रमावाणी सव्य दक्षिण सेवितायै नमः. पाचवं नाव आहे ओम श्री कटाक्ष किंकरीभूत कमला कोटी सेवितायै नमः. सहावं नाव आहे ओम श्री शिवशक्तैक रूपेणे नमः. आणि सातवं नाम आहे ओम श्री ललितांबिकै नमः. तर ही जी 7 नावं आहेत ही 7 नावच घ्या. पण ज्यांना वाचता येत नाहीये किंवा ज्यांना नाही शक्य होणार आहे तर त्यांनी अखंड 9 दिवस ओम श्री नमः या मंत्राचा जप करायचा आहे. हा जो मंत्र आहे ओम श्री नमः हा महालक्ष्मीचा बीज मंत्र आहे. तर तुम्ही ह्या मंत्राचा देखील पठण करू शकता. तर असे हा उपाय तुम्ही करून पहा, तुम्हाला काय रिझल्ट मिळतो तुम्हाला नक्की कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.